महाराष्ट्रात आरपीआयला किमान आठ जागा द्या, संजय शिरसाटांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघावर रामदास आठवलेंचा दावा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत आणि यावेळी बोलताना त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की फायदा होईल. त्यांना मी मंत्रिपद देण्यासाठी बोलावत आहे, मात्र ते माझं मंत्रिपद घालवण्यासाठी बोलावतात हे चांगलं नाही, असं आठवले यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान राज्यात विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कोणाला किती जागा मिळणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. आठवले यांनी महायुतीकडे आठ ते दहा जागांची मागणी केली आहे. देगलूर, केज, बदनापूर, कळंब, छत्रपती संभाजीनगर पश्चिमपैकी एक जागा मिळाली पाहिजे. आम्हाला आठ ते दहा जागा द्याव्यात. जागा मागण्यात मला आतताईपणा करायचा नाही. मला मंत्रिपद नकोय, मात्र समाजासाठी दिलं पाहिजे. तीन पक्षांच्या वाट्यातील प्रत्येकी तीन जागा आम्हाला देण्यात याव्यात, अशी मागणी आठवले यांनी केली आहे. आणि एकीकडे महायुतीमधील तीन प्रमुख घटक पक्ष असलेल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये विधानसभेच्या जागा वाटपावरून रस्सीखेच असल्याचं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता अशा परिस्थितीमध्ये आठवले यांना किती जागा मिळणार, आठवले यांची मागणी मान्य होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
असतील तर आम्ही त्यांना काही घेणार नाही. नाही, माझ्या राजीनाम्याचा विषय नाही आहे. उलट एक एक एकीकरण यासाठी हवं आहे की अजूनही समाजातल्या कार्यकर्त्यांना सत्ता मिळाली पाहिजे. माझं मंत्रिपद घालवण्यासाठी आणि त्यांनी यावं, नंतर मी विचार करेन. प्रकाश आंबेडकर जर आले तर उलट मी त्यांना मंत्रिपद देण्यासाठी इकडे बोलवतो आणि ते माझं मंत्रिपद घालवण्यासाठी येत असतील तर मग त्यांना कशाला इकडे बोलवायचं? त्यामुळं आपल्या समाजाला सत्ता मिळावी ही माझी भूमिका आहे. पण ठीक आहे, म्हणजे प्रकाश आंबेडकर एक आमच्यातले सिनियर नेते आहेत, अभ्यासू नेते आहेत, राजकारणी राजकारणात एक्सपर्ट आहेत माझ्यापेक्षाही. आणि आम्ही जर दोघे एकत्र आलो तर समाजाला त्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. अलायन्स कुठला असेल, कोणासोबत जायचं ते बघू नंतर आपण. पण एक आपली एक महाशक्ती दलितांची उभी राहू शकते. पण एका गोष्टीचं मी लक्ष वेधून घेतो की माननीय प्रकाश आंबेडकरांनी चौदामध्ये, एकोणीसमध्ये, चोवीसमध्ये लोकसभा अशा सगळ्या निवडणुका ते स्वबळावर लढले, पण अजूनही त्यांना आपला पक्ष रेकग्नाईज करता आला नाही इलेक्शन कमिशनकडे. तर आम्ही आम्ही मागच्या वेळेला एकत्र असताना ज्यावेळेला आम्ही अकरा जागा लढलो मागच्या वेळेला दोन हजार शहाण्णवमध्ये, त्यावेळेला रिपब्लिकन पक्ष रेकग्नाईज झाला आणि त्याला उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं होतं. पण प्रकाश आंबेडकरांनी एवढ्या जागा लढूनही ते सिम्बॉल मिळत नाही आहे. त्यामुळं असं वेगळं लढण्यापेक्षा कोणासोबत तरी अलायन्स करून लढलं पाहिजे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकरांनी इकडं येण्याचा विचार करावा. म्हणजे डायरेक्ट जर ते आम आमच्यासोबत आले, महायुतीसोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे.
पण तुम्ही असं म्हणाले की.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.